अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. महाराष्ट्र समाचार न्यूज छत्रपती संभाजीनगरमध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यातील शेतकऱ्याचा पुलावरून घसरून मृत्यू. कन्नड तालुक्यातील टाकळी शाहू येथील शेतकरी दूध घेऊन जाताना गेले नदीत वाहून. साहेबराव नतू दहीहंडे असे मृत 55 वर्षीय शेतकऱ्याचे नाव. घटनेची माहिती मिळताच NDRFचे जवान आणि पोलीस पथक घटनास्थळी दाखल. शिवना नदीपात्रातून मृतदेह शोधून काढला बाहेर.
धरून घ्या आता.